म्हसवड माळशिरस रोडवरील ओसाड माळरान, ट्रकमधला लाखोंचा माल आणि त्यावर नजर ठेवून असणारी लुटारू टोळी, अशा थरारक घटनेचा अवघ्या बारा तासात शेवट केला तो म्हसवड पोलिसांनी. पुण्यातील R K drip and mulching प्रोडक्शनच्या ठिबक सिंचनी पाईपचा मोठा माल ऑर्डर देऊन तक्रारदाराला म्हसवडमध्ये बोलावलं जातं. ट्रक माळरानावर वळताच अचानक बुलेटवरून आलेले दोन व्यक्ती थेट गाडीच्या दिशेने धावत येतात. क्षणात दारं उघडली जातात. तक्रारदार आणि त्याच्या सहकाऱ्याला बाहेर खेचलं जातं. अत्यंत निर्दय मारहाण, जीवे मारण्याच्या धमक्या आणि बाजूला आणलेल्या पिकअपमध्ये लाखोंचा माल चढवण्याचा तुफान बेत. घाबरलेल्या तक्रारदारांच्या डोळ्यासमोर संपूर्ण माल लुटला जातो आणि लुटारू टोळी क्षणात पसार होते. या गंभीर गुन्ह्याची माहिती मिळताच म्हसवडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे पोहोचतात आणि अवघ्या बारा तासात या लुटारू अटक करतात. ही कुठल्या पिक्चरची स्टोरी नाही, तर म्हसवड पोलीस ठाण्याच्या हद्दीत स- घडलेली सत्य घटना आहे. पुण्यातील R K drip and mulching प्रोडक्शनच्या ठिबक सिंचन पाईपचा माल मागवून म्हसवड इथं बोलावणाऱ्या टोळीनं तक्रारदार दोघांना मारहाण करत तब्बल बावीस लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल लुटला. या गुन्ह्याची नोंद होताच तांत्रिक तपास, सीसीटीव्ही आणि वेगवान हालचालींमधून जनार्दन लोखंडे, किरण उर्फ अभिमन्यू पवार आणि विजय शिंदे तिघेही सराईत गुन्हेगार आरोपी सोलापूर जिल्ह्यातील असल्याचं उघड झालं. पोलीस पथकानं सर्व आरोपींना सोलापूरमधून जेरबंद करत गुन्ह्याची कबुली दिली. तसेच सर्व वाहन आणि चोरीचा मुद्देमाल जप्त केलाय. प्राथमिक तपासात या टोळीनं मध्य प्रदेशातील व्यापाऱ्यालाही अशाच पद्धतीने लुटल्याचं समोर आलंय. आज आरोपींना न्यायालयात हजर केल्यावर सहा दिवस पोलीस कस्टडी मंजूर करण्यात आली. कारवाई सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार जोशी, अप्पर अधीक्षक वैशाली कडूकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, अमर नारनवर, देवानंद खडे, नवनाथ चिरकुळे, वसीम मुलानी, धीरज कवडे यांच्या पथकानं अवघ्या बारा तासात पूर्ण केले. व्यापाऱ्यांकडून म्हसवड पोलिसांच्या जलद व प्रभावी कारवाईचे कौतुक होत आहे.